नमस्कार, मी Prashant Kadam. तालिबान के सन्मान में मोदी सरकार मैदान में. तालिबानी हा शब्द आपल्याकडं वाईट प्रवृत्तींसाठी समानार्थी शब्द बनलेला आहे. जे तालिबानी बंदुकीच्या जोरावरती आत्मघाती हल्ले करून दहशतवादाचे सगळे फंडे वापरून एखाद्या देशाची सत्ता ताब्यात घेतात, अफगाणिस्तानमध्ये त्यांची राजवट अशाच सगळ्या प्रकारानं स्थापित झालेली आहे, त्या तालिबान्यांच्यासाठी आत्ता भारतामध्ये स्वागतासाठी पायघड्या टाकतंय मोदी सरकार. म्हणजे देशांतर्गत राजकारणामध्ये मुस्लिमांचा द्वेष करायचा, ते कसे दहशतवादी आहेत हे सांगायचं, आणि दुसरीकडे जगामध्ये दहशतवादाचा जो सगळ्यात वाईट फॉर्म आहे त्या तालिबान्यांना मात्र कूटनीती, परराष्ट्र नीतीची लेबलं लावत तुम्ही अशा पद्धतीनं देशामध्ये पायघड्या घालताय. आणि केवळ चर्चा करणं ठीक आहे, पण त्या तालिबान्यांचे क्रूर कायदे ते इथं येऊन बिनधास्तपणे लागू करतायत. भारतामध्ये शुक्रवारी एक पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये भारतातल्या महिला पत्रकारांना तालिबान्यांनी जागा दिली नाही किंवा त्यांना उपस्थित राहण्यास मनाई केली आणि ती पत्रकार परिषद केवळ पुरुष पत्रकारांच्या उपस्थितीत पार पडली. तालिबानी महिलांच्या अधिकारांचं म्हणजे काय करतात हे तुम्हाला माहिती आहे की म्हणजे तिथं शिक्षणाला सुद्धा महिलांच्या वाव नाहीये, बुरखा प्रवृत्ती आहे आणि ही आपली सगळी मानसिकता, मध्ययुगीन मानसिकता घेऊन ते भारतामध्ये येतात आणि भारतासमोर अगदी टेचामध्ये आपल्या स्टाईलमधली, आपल्या देशातले कायदे लागू करणारी पत्रकार परिषद घेऊन दाखवतात. म्हणजे आपल्या देशाचा पाठीचा कणा हा इतका आता म्हणजे दुर्मिळ झालेला आहे का की जो आपण अफगाणिस्तान तालिबानसाठी सुद्धा दाखवू शकत नाहीये. आपण आपल्या देशामध्ये आपल्या महिलांचा काय स्थान देतो त्यानुसार तुम्हाला वागावं लागेल एवढं सुद्धा ठणकावून सांगू शकत नाही. त्या पत्रकार परिषदेला जे पुरुष पत्रकार उपस्थित होते त्यांना किमान या घटनेचा साधा निषेध करावासा वाटला नाही का? त्यांनी हे सांगायला पाहिजे होतं की जे तुम्ही वागवताय महिलांना ते तुमच्या देशात चालत असेल, आमच्या देशात चालत नाही, आम्ही या पत्रकार परिषदेवरती बहिष्कार टाकतो. पण असं काही घडलं नाही. शुक्रवारी महिला पत्रकारांना घातलेल्या बंदीसहित ही पत्रकार परिषद पार पडली. मग त्याच्यावरती वेगवेगळ्या रिॲक्शन यायला लागल्या. राहुल गांधींपासून प्रियंका गांधी अनेकांनी याच्यावरती टीका केली, सरकारला प्रश्न विचारले, अनेक महिला पत्रकार आपला राग व्यक्त करू लागले आणि त्याच्यानंतर मग काल एक पत्रकार परिषद पार पडली ज्याच्यामध्ये आपल्या भारतीय महिला पत्रकारांना पहिल्या रांगेमध्ये बसवलं गेलं आणि त्यांनी तालिबान्यांना काही थेट रोखठोक प्रश्न देखील विचारले. आता या 2 दिवसामध्ये जे घडले ना त्याच्यामध्ये भक्तांची अवस्था समर्थन करता करता फार केविलवाणी झाली आहे. म्हणजे ज्यावेळी पहिली पत्रकार परिषद महिलांच्या बंदीसह पार पडली त्यावेळी हे भक्त असे सांगत होते की नाही, ते त्या त्या देशाचे कायदे कानून असतात आणि आंतरराष्ट्रीय करारानुसार एखाद्या एम्बसीमध्ये त्या देशाची भूमी म्हणून किंवा त्या देशाचे कायदे लागू होत असतात आणि म्हणून आपण याच्यामध्ये काही करू शकत नाही. आता जेव्हा महिला पत्रकारांसोबत ही पत्रकार परिषद पार पडते तेव्हा याला वेगळी लेबल जी आहेत ती दिली जात आहेत. आता याच्यातला एक बेसिक प्रश्न, बेसिक मुद्दा लक्षात घ्या की हे बरोबर आहे, एखाद्या एम्बसीमध्ये, एखाद्या दूतावासामध्ये त्या त्या देशाचे कायदे लागू होत असतात. म्हणजे दिल्लीमध्ये जर अफगाणिस्तानची एम्बसी आहे, दूतावास आहे, तर तिथे अफगाणिस्तानचे कायदे लागू होत असतात, कारण अशाच पद्धतीनं सगळी रचना जी आहे ती चालत असते. पण मुद्दा त्याच्यातला हा आहे की 2021मध्ये जे तालिबानी त्या अफगाणिस्तानच्या सत्तेत आलेले आहेत त्यांना जगामध्ये केवळ रशियानं अधिकृत मान्यता दिलेली आहे त्यांच्या राजवटीला, भारतानं ती अजूनही पूर्णपणे दिलेली नाहीये. मग ज्या राजवटीला आपण मान्यताच दिलेली नाहीये त्यांच्या एम्बसीमध्ये आपण त्यांचं सार्वभौमत्व इतकं मान्य कसं काय करू शकतो? आपण त्यांना ही गोष्ट सांगू शकलो असतो की महिला पत्रकारांसाठी आमच्या देशामध्ये हे स्थान आहे, जी गोष्ट तुम्हाला मान्य करावी लागेल. म्हणजे जर आपण त्यांची राजवट पूर्णपणे मान्य केली असती तर एक वेळ हा बचाव ठीक होता, पण इथं मात्र ही अशी तकलादू कारणं जी आहेत ती दिली जात आहेत. आणि कमाल बघा तुम्ही की UPA सरकार असताना पंतप्रधान मोदी जोरजोरामध्ये भाषणं करताना सांगायचे गुड टेररिस्ट आणि बॅड टेररिस्ट असा फरक जो आहे तो होऊ शकत नाही, काँग्रेसनं हे करण्याचं पाप केलेलं आहे, टेररिझम हा टेररिझम असतो. मग इथं तुम्ही गुड तालिबान आणि बॅड तालिबान असा फरक नेमका का करताय? तुम्हाला तुमच्या फायद्यासाठी तालिबान्यांना आत्ता पायघड्या घालाव्याशा का वाटतायत, हा याच्यातला प्रश्न आहे. काय म्हणाले होते मोदी, ऐका.
Good Taliban, bad Taliban, good terrorism, bad terrorism, ये अब चलने वाला नहीं है. हर किसी को तय करना पड़ेगा कि फैसला करो कि आप आतंकवाद के साथ हो कि आप मानवता के साथ हो, निर्णय करो.
आणि केवळ मोदीच नाही, या हिंदुत्ववाद्यांचे अजून एक शिरोमणी लाडके उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ 2021मध्ये तिथले एक मुस्लिम आमदार सांगत होते की तालिबान्यांसोबत आता आपण संबंध प्रस्थापित केले पाहिजेत जर ते अफगाणिस्तानमध्ये सत्तेत आलेले आहेत तर. तेव्हा भर विधानसभेमध्ये योगी आदित्यनाथ हे त्यांची खिल्ली उडवत होते. तालिबान्यांची तुम्हाला आता सहानुभूती वाटायला लागलेली आहे का, तुम्ही तालिबानी समर्थक झालेले आहात का, असं विधानसभेमध्ये योगी ऐकवत होते. आणि आता त्याच उत्तर प्रदेशमध्ये देवबंदमध्ये काल हे तालिबानचं शिष्टमंडळ पोहोचलेलं होतं, तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी उत्तर प्रदेश सरकार कामाला लागलेलं होतं. त्यांना गार्ड ऑफ ऑनरपासून सगळी व्यवस्था पुरवली गेली. काय म्हणाले होते योगी, ऐका.
लेके आएंगे. आप तो तालिबान का भी समर्थन कर रहे हैं. अध्यक्ष जी, तालिबान का समर्थन कर रहे हैं कुछ लोग. महिलाओं के साथ क्या क्रूरता बरती जा रही है वहां पर, बच्चों के साथ क्या क्रूरता बरती जा रही है अफगानिस्तान में. लेकिन कुछ लोग बेशर्मी के साथ तालिबान का समर्थन किए जा रहे हैं, तालिबानीकरण करना चाहते हैं. ये सभी के चेहरे एक्सपोज किए जाने चाहिए समाज के सामने.
आता 2021मध्ये ज्या तालिबानी राजवटीला आपण मान्यताच दिलेली नाहीये, त्या तालिबानी राजवटीसोबत गेल्या 4 वर्षामध्ये इतक्या वेगानं आपले संबंध कसे बदलत चाललेले आहेत आणि पाकिस्तानचे संबंध त्यांच्यासोबत इतक्या वेगानं कसे खराब झालेले आहेत, हा सगळ्या जगालाच पडलेला प्रश्न आहे. मुळामध्ये आत्ता हे सांगितलं जातंय की पाकिस्तानसोबत तालिबान्यांचे संबंध खराब झालेले आहेत, कारण पाकिस्तानच्या सरकारविरोधात ज्या काही कारवाया होत आहेत तिथले जे तालिबानी गट आहेत, म्हणजे अधिकृतपणे पाकिस्तानी तालिबानी असा एक गट सुद्धा तिथं स्थापन झालेला आहे, जो अफगाणच्या भूमीवरनं काम करतोय आणि ज्याला तालिबानी राजवट मोकळीक देते. या रागामधून पाकिस्तान त्यांच्यावरती नाराज आहे आणि त्याच्यातनं वेगवेगळ्या कारणामुळे त्यांचे संबंध जे आहेत ते बिघडत चाललेले आहेत. अशा वेळी पाकिस्तानच्या विरोधात एक हत्यार म्हणून आपण तालिबान्यांसोबत संबंध प्रस्थापित करत चाललेलो आहोत. पण मला हा प्रश्न पडतो की आपलं सगळं परराष्ट्र धोरण हे इतकं पाकिस्तानी केंद्रीकरण्याची काय गरज आहे की ज्याच्यामध्ये आपण या बेसिक लोकशाही मूल्यांचा, महिलांच्या प्रती असलेल्या बेसिक सन्मानाचा देखील आदर ठेवू शकत नाही. म्हणजे एखाद्या बलाढ्य राष्ट्राला शह देण्यासाठी हे तत्व वापरलं चाणक्य नीतीचं तर एक वेळ ठीक आहे, पण पाकिस्तानशी लढायला तुम्हाला इतक्या सगळ्या गोष्टी तालिबानांच्या मान्य कराव्या लागतात. म्हणजे केवळ तालिबानांचा आधार घेऊनच आपण पाकिस्तानचा काटा काढू शकणार आहोत का? अशा थाटामध्ये हे सगळं चालू आहे. आणि याच्याबद्दल म्हणजे आता काही सरकारच्या गोष्टींचा आपल्याला राग संताप येतो, पण याच्याबद्दल खरोखर कीव येते की तालिबान्यांसाठी अशा पायघड्या ज्या आहेत त्या घालाव्या लागत आहेत. गेल्या 3-4 वर्षामध्ये तालिबान्यांसोबत आपल्या बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत. म्हणजे आपण जरी त्यांना अधिकृत मान्यता दिलेली नसली तरी 2 वर्षापूर्वी अफगाणिस्तानसाठी फार मोठी मदत भारतानं पाठवलेली होती. अफगाणिस्तान फार गरीब देश आहे. दुसरीकडं तालिबानी राजवटीमधल्या काही मंत्र्यांना आपण व्हिसा द्यायला सुद्धा सुरुवात केलेली होती. लक्षात घ्या की 2021मध्ये आपण अफगाणिस्तानमधलं आपलं दूतावास जे आहे ते बंद केलेलं होतं या राजवटीचा निषेध म्हणून, कारण बंदुकीच्या जोरावरती आत्मघाती हल्ले करून दहशतवाद प्रस्थापित करून हे यांनी राजवट ताब्यात घेतलेली आहे. पण आत्ता जेव्हा त्यांचे परराष्ट्रमंत्री या दौऱ्यावरती आहेत तेव्हा आपण हे सांगितलेलं आहे की काबूलमध्ये आमचं दूतावास जे आहे ते आम्ही पुन्हा सुरू करू आणि तालिबानीसुद्धा भारताला एक आपला जवळचा मित्र, क्लोज फ्रेंड अशा पद्धतीनं संबोधन करतायत. आता याच्यामध्ये मी जसं म्हटलं की काही जिओपॉलिटिकली आपल्या फायद्याचे मुद्दे जरूर आहेत, पण ते करताना किमान बेसिक मूल्यांची सुद्धा आपल्याला काही चाड नाही उरलेली, हे याच्यामधलं वाईट आहे. काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी या सगळ्याबद्दल मोदी सरकारला काय प्रश्न विचारलेले आहेत ऐका.
तालिबान के विदेश मंत्री की प्रेस कॉन्फ्रेंस से भारत की जो महिला पत्रकार थी उनको निकाल दिया गया, उनको अटेंड नहीं करने दिया गया, उनको बैन कर दिया गया और भारत सरकार मूक दर्शक बनी हुई है। मतलब कितने कमजोर हैं आप मोदी जी, कितने कमजोर हैं आप जयशंकर जी कि आप इसके खिलाफ प्रतिकार नहीं कर रहे हैं, ऐसा होने दिया गया। और लानत है उन पुरुष पत्रकारों पर जो अपनी महिला साथियों के बैन होने पर भी उस पत्रकार वार्ता में बैठे रहे। क्या हो रहा है इस देश में? बातें तो बड़ी बड़ी हैं, बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, और बेटी जब सशक्त होकर एक निर्भीक पत्रकार बने और विदेश मंत्रालय कवर करे तो उसको बैन करने पर चुप्पी साध लो। यही नहीं, अब तो खबर यह भी आ रही है कि भारत का जो डेलीगेशन था, ऑफिशियल डेलीगेशन, उसमें से भी महिलाओं को हटा दिया गया था। तालिबान की बातें हिंदुस्तान में क्यों मानी जा रही हैं? और एक बार सोचिए, अगर अभी विदेश मंत्री सुषमा स्वराज होती तो क्या ये मना कर देते उनसे बात करने के लिए? बेटियों की अस्मिता का इज्जत करना, सम्मान करना आपका दायित्व है मोदी जी। और अगर बेटियों के साथ कुछ गलत हो रहा है तो उस पर प्रतिकार करिए, हर बार की तरह मूक दर्शक मत बने रहिए। यह अलग बात है कि संघ और भाजपा महिला को दोयम दर्जे का नागरिक मानता है, लेकिन इस देश की होनहार बेटियां जो अपने दम पर विदेश मंत्रालय कवर करती हैं, इस मुकाम तक पहुंची हैं, उनको बैन कर देना कैसे सही माना जाएगा? और इस पर आपकी चुप्पी और भी निंदनीय है।
त्यामुळं देशामध्ये मुस्लिमांचा द्वेष करायचा, सगळे मुस्लिम हे जणू आतंकवादी आहेत अशा थाटामध्ये जाहीर भाषणं करायची, त्यांच्या विरोधात काय काय नवीन कायदे काढायचे, नवीन नवीन भाषा करायची आणि दुसरीकडे जगामधला जो सगळ्यात वाईट प्रवृत्तीचा दहशतवाद ज्यांनी जोपासलेला आहे त्या तालिबान्यांना खांद्यावरती घ्यायचं, त्यांच्या स्वागतासाठी पायघड्या घालायच्या आणि आपल्या देशामध्ये महिला पत्रकारांना अशा पद्धतीनं ते जी बंदी घालतात ती खपवून घ्यायची.
म्हणजे आपल्या परराष्ट्र धोरणामध्ये बाकी कशाचं सातत्य नाहीये, फक्त पाठीचा कणा न दाखवण्याचं सातत्य आता उरलेलं आहे. आपण डोनाल्ड ट्रम्प इतक्या वेळा जाहीरपणे बोलले, भारत आणि पाकिस्तानमध्ये मी करार केला व्यापाराच्या बदल्यामध्ये, एक चकार शब्द काढू शकत नाही. आपण पॅलेस्टाईनच्या अस्तित्वाबद्दलची आपली मानवतावादी भूमिका विसरून गेलेलो आहोत. गाझाच्या इतक्या विध्वंसकारी हिंसाचाराबद्दल आपण एक निषेधाचा शब्द काढू शकत नाही, जी आपली जुनी भूमिका होती की आपण इस्रायलला पॅलेस्टाईनचं अस्तित्व मान्य करायलाच लावू, कारण कशा पद्धतीनं त्यांच्या अधिकारांचं सुद्धा संरक्षण झालं पाहिजे, ही आपली जुनी भूमिका आहे. वाजपेयींनी सुद्धा जे म्हटलेलं होतं ते आपण विसरत चाललेलो आहोत, ते आपण करत नाही. आणि आता तालिबान्यांच्यासाठी मोदी सरकार पायघड्या घालतंय. त्यामुळं देशांतर्गत राजकारणामध्ये मुस्लिम द्वेष आणि दुसरीकडे इथं मात्र तालिबानों के सन्मान में मोदीजी मैदान में अशा पद्धतीची ही सगळी परिस्थिती आपल्याला दिसते. दुसऱ्या दिवशी ज्यावेळी पत्रकार परिषद झाली त्यावेळी महिला पत्रकारांनी पहिल्या रांगेमध्ये बसणं आणि त्यांना प्रश्न विचारणं हे जरी चांगलं झालेलं असलं तरी विसरू नका की दानिश सिद्दीकी जे भारतीय पत्रकार आहेत, रॉयटर्स या वृत्तसंस्थेसाठी फोटोग्राफीचं काम करत होते, त्यांचा मृत्यू याच तालिबानी राजवटीच्या क्रूर कृत्यांमध्ये गेलेला होता आणि त्याच्याबद्दल एक निषेधाचा शब्द आपल्याकडनं अजूनही सरकारच्या वतीनं आलेला नाही.
Iran, whether it's Syria, whether it is Saudi, women and young girls are not stopped from getting education, not stopped from going to schools and colleges. Why are you doing this, sir, in Afghanistan? When will they be allowed to go back and get their right to education? And secondly, do you have any regrets over the brutal killing of internationally acclaimed photojournalist and our colleague Danish Siddiqui? अगर आप उर्दू में इसे बोल सके, प्लीज.
त्यामुळं महिला पत्रकारांना इतक्या खुलेपणानं आपल्याकडं तालिबानी त्यांची वृत्ती दाखवतायत आणि आपण याच्याबद्दल शांत आहोत. आपल्या देशामध्ये हे घडू शकतं, मोदी है तो मुमकिन है असा नारा जेव्हा बॉलिवूडचे सगळे अभिनेते देऊ लागलेले आहेत त्यावेळी एक साधी गोष्ट आपण तालिबान्यांना ऐकवू शकत नाही याची खरोखर चीड येते. तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल नेमकं काय वाटतं आणि महिला पत्रकारांसाठी आपल्या देशामध्ये असा थाट, कारण तालिबानमध्ये काय घडतंय आपल्याला माहिती आहे. तालिबानमध्ये महिलांच्या शिक्षणाला सुद्धा पूर्णपणे बंदी आहे, त्यांच्या सगळ्या अधिकारांचा संकोच हे सरकार करतंय, पण आपण जिथं जाऊ तिथं आपले कायदे, आपली मानसिकता घेऊन जाऊ हे ते दाखवतायत आणि भारत हे निमूटपणे सहन करतोय, हे खूप वाईट आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.